प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, आजचा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे, म्हणून या संदेशाकडे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या, कारण हे पवित्र शास्त्रामध्ये सांगितलं आहे. प्रियानो, मला माहिती आहे पुष्कळ लोक जे आहेत ते स्वर्गामध्ये विश्वास ठेवत नाहीत, ते नरकावर ते विश्वास ठेवत नाहीत. त्यांना वाटतं की या सर्व काल्पनिक गोष्टी आहेत, त्यांना वाटतं की या गोष्टी ज्या आहेत त्या पुस्तकात चांगल्या वाटतात, नाटकात चांगल्या वाटतात, पण ही हकीकत नाही आहेत. म्हणून पुष्कळ लोक जे आहेत ते स्वर्ग आणि नरकमध्ये ते विश्वास ठेवत नाही आहेत. आणि पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत ते फक्त स्वर्गावर विश्वास ठेवतात, नरकावर विश्वास ठेवत नाहीत. ते म्हणतात की नरक नाही आहे, फक्त फक्त स्वर्ग आहे आणि आपण सर्व जे आहे ते आपण सर्व स्वर्गात जाणार आहोत. प्रियानो, अशी खोटी गोष्टीवर लोक जे आहेत विश्वास ठेवत आहेत, पण स्वर्ग हकीकत आहे आणि नरक पण आहे, कारण पवित्र शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख झालेला आहे. पुष्कळ वचनामध्ये स्वर्गाचा उल्लेख झालेला आहे, पुष्कळ वचनामध्ये जे आहे नरकाचा उल्लेख झालेला आहे, जुन्या करारामध्ये आणि नवीन करारामध्ये पण. आणि येशू ख्रिस्तानी पण स्वतःहून नरकाचा उल्लेख केलेला आहे, स्वतःहून स्वर्गाचा उल्लेख केलेला आहे. तर जेव्हा येशू ख्रिस्तानी उल्लेख केलेला आहे याचा अर्थ आहे की एक सत्यता आहे, स्वर्ग आहे आणि नरक आहे. जसं सूर्य जे आहे एक सत्यता आहे, जसं चंद्र, तारे, झाडं, वेगळे वेगळे प्राणी एक सत्यता आहे, तसंच स्वर्ग आहे आणि नरक आहे. पुष्कळ जण विश्वास करणार नाही आहे, पण जेव्हा ह्या पृथ्वीवर ते जातील तेव्हाच त्यांना समजेल की हा स्वर्ग आहे, नरक आहे. पण तेव्हा खूप उशीर झालेला असेल. जर तुम्ही नरकात जाल तर तुम्ही किती पण तिथं पश्चाताप करा, तुम्हाला स्वर्गात जाता येणार नाही आहे. आणि पवित्र शास्त्र म्हणते की नरक ही एक जागा आहे, अंधकारची जागा आहे, तिथं 24 तास रडणे असते, तिथं 24 तास दात खाणे असते, तिथं 24 तास जे असते ते यातना दिली जातात. ती एक जागा जी आहे ती अग्नीची जागा आहे, ती यातनेची जागा आहे, ती अप्रतिष्ठेची जागा आहे आणि ती एक धिक्काराची जागा आहे. तर प्रियानो, नरक ही एक हकीकत आहे आणि त्यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार. मला माहिती आहे पुष्कळ प्रचारक नरकाबद्दल ते प्रचार करत नाहीये, कारण त्यांचा विश्वास नाहीये. त्यांना वाटतं की ह्या गोष्टी ज्या आहेत पॉसिबल नाही आहेत. पुष्कळ आणि पुष्कळ बाकीच्या पण लोकांना वाटतं की नरक नाहीये.
त्यांना वाटतं की देव तर खूप प्रेमळ आहे, तर देव कसं लोकांना नरकात पाठवेल. प्रियानो, नरक जे आहे ते हे जे बनवलं गेलं होतं सैतानासाठी आणि त्याच्या सेनेसाठी बनवलं गेलं होतं. पण लोक जे आहेत ते सैतानाच्या अनुसार त्यांना चालायला आवडतं, सैतानाच्या गोष्टी करण्यास त्यांना आवडतं, सैतानाची स्तुती करणं त्यांना आवडतं, त्यांना देवाची स्तुती करायला आवडत नाही आहे, देवाच्या वचनाच्या अनुसार त्यांना चालायला आवडत नाही आहे. तर देवाला जे आहेत दुसरं कुठलाही उपाय नाही आहे की त्यांना जे आहे नरकात पाठवणे. पण येशू ख्रिस्ताची इच्छा ही आहे, देवाची इच्छा ही आहे की सर्वांनी जे आहे पश्चाताप करून देवावर विश्वास ठेवून स्वर्गात झालं पाहिजे. येशू ख्रिस्ताची इच्छा नाही आहे की लोक नरकात गेले पाहिजे, पण जर त्यांना नरकात जाण्याची इच्छा आहे तर येशू ख्रिस्त पण काय करू शकत नाही, कारण येशू ख्रिस्ताने प्रत्येक मानवाला जे आहे त्याला निर्णय घेण्याची येशू ख्रिस्ताने मुभा दिलेली आहे. जेव्हा देवाने मनुष्याला निर्माण केलं तर देवाने मनुष्याला एक मुभा एक जो आहे निर्णय घेण्याची त्याला सवलत दिली, मुभा दिली. तू काय पण निर्णय घे, तुला कुठला पण निर्णय घ्यायचा तू घे, पण त्याच्या अगोदर देव जो आपल्याला सांगतो हा निर्णय घ्यायचा तुला ही गोष्टचा तुला सामना करावा लागणार आहे, दुसरा निर्णय घ्यायचा तुला तर ह्या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे. हे सर्व देव आपल्याला सांगतो, पण तो आपल्याला जो आहे निर्णय घेण्यासाठी तो आपल्याला बंधन आणत नाही, कुठलेही बंधन आणत नाही. म्हणून आज जे आहेत, आज पुष्कळ लोक जे आहेत ते काय पण निर्णय घेऊ शकतात. ते आज निर्णय घेऊ शकतात देवावर विश्वास ठेवण्याचा, ते आज निर्णय घेऊ शकतात सैतानावर विश्वास ठेवण्याचा, सैतानाच्या अनुसार जीवन जगण्याचा, तर देव त्यामध्ये काय पडत नाही आहे. तर प्रियानो, स्वर्ग आणि नरक ही हकीकत आहे. आता पवित्र शास्त्रामध्ये कधी कधी जे आहे नरक या शब्दाचा उल्लेख झालेला आहे आणि कधी कधी जो आहे अधोलोक जो आहे या शब्दाचा उल्लेख झालेला आहे, ज्याला आपण म्हणतो ग्रीकमध्ये किंवा हिब्रूजमध्ये हेदीज आणि शिओल. तर कधी नरकाचा उल्लेख होतो तर कधी जो आहे हेदीस आणि शिओलचा उल्लेख होतो. तर प्रियानो, नरक आणि हेदीस हे का दोन वेगवेगळे ठिकाणं आहेत का हे एकच ठिकाणं आहेत? आता या ठिकाणामध्ये काय होतं, या दोन्ही ठिकाणामध्ये का यातना दिल्या जातात, याकडे आज आपण लक्ष केंद्रित करणार, कारण खूप आवश्यक आहे की नरक म्हणजे काय आणि हेदीस म्हणजे काय. हेदीस आज अस्तित्वामध्ये आहे का, म्हणजे अधिलोक जे आहे ते अस्तित्वामध्ये आहे काय, त्याकडे आज आपण लक्ष केंद्रित करूया. त्यासाठी आपण वाचूया लूक अध्याय 16 19 ते 31 हे वचन वाचूया. कोणी एका श्रीमंत मनुष्य होता, तो जांभळे आणि महागडे खादीचे कपडे घालीत असे. प्रत्येक दिवस तो ऐशी आरामात घालवीत असे. त्याच्या फाटकाजवळ लाजर नावाचा एक गरीब मनुष्य पडून होता. त्याच्या अंगावर कोड आलेले होते. त्या श्रीमंत मनुष्य जेवणाच्या टेबलावरून जे काही खाली पडेल ते तरी आपल्याला खायला मिळेल अशी तो अपेक्षा करीत असे. याशिवाय कुत्री येऊन त्याचे फोड चाटीत असे. मग असे झाले की तो गरीब मनुष्य मरण पावला व देवदूतांनी त्यास अब्राहमाच्या उराशी नेऊन ठेवले. नंतर श्रीमंत मनुष्यही मरण पावला व त्यास पुरले गेले. श्रीमंत मनुष्य मृत्यूलोकात यातना भोगीत होता. तेथून त्याने वर पाहिले व दूरवर असलेला अब्राहमाला आणि लाजराला त्याच्या बाजूला पाहिले. तो ओरडून म्हणाला, हे पिता अब्राहमा, माझ्यावर दया कर आणि लाजराला पाठव की तो बोटाची टोक पाण्यात बुडवून माझी जीभ थंड करेल, कारण या आगीमध्ये मी भयंकर दुःख सहन करत आहे. परंतु अब्राहम म्हणाला, माझ्या मुला, ध्यानात घे की तुझ्या जीवनात जसा तुला चांगल्या गोष्टी मिळाल्या तशा लाजराला वाईट गोष्टी मिळाल्या, पण आता त्यास आराम मिळत आहे व तू दुःखात आहेस. आणि या सगळ्याशिवाय तुमच्या व आमच्यामध्ये एक मोठी दरी ठेवलेली आहे की येथून तुमच्याकडे कोणालाही जाता येणार नाही आहे, तुमच्याकडून कोणालाही आमच्याकडे येता येणार नाही. तर प्रियानो, आता हिथं जे आहे, हिथं काय झालेलं आहे? आता हिथं ही एक सत्य घटना आहे. आता जसं तुम्हाला माहिती आहे की लाजर हा एक भिकारी होता, पण मुख्य म्हणजे तो देवावर विश्वास करणारा असावा. आणि दुसरा जो होता श्रीमंत व्यक्ती होता. हे दोघेही मरण पावले. आणि श्रीमंत जो व्यक्ती होता तो गेला. अधोलोकमध्ये दोन विभाग आहेत. एक विभाग जो आहे त्याला म्हटलं जातं सुखलोक, त्याला म्हटलं जातं पॅराडाईस. आणि दुसरा जो विभाग आहे, दुसरी जी जागा आहे त्याला म्हटलं जातं यातनेचं ठिकाण. म्हणजे हे यातनेचं जे ठिकाण आहे हे नरकासारखंच आहे. तर हा श्रीमंत व्यक्ती कुठल्या भागामध्ये गेला? तो अधोलोकाच्या, तो गेला यातनेच्या ठिकाणी. आणि तिथं सांगितलं जातं की तिथं जे आहेत की आग कधी विझत नाही आहे, 24 तास यातना दिले जातात आणि तिथं पाण्याचा एक थेंब पण मिळत नाही आहे. पण हा जो गरीब लाजर जो होता तो देवा विश्वासणारा होता आणि तो जो गेला तो सुखलोकामध्ये गेला. आता अब्राहमाने काय सांगितलं की सुखलोकामध्ये हा जो विभाग आहे आणि दुसरं जे पिढ्यांचं ठिकाण जे आहे त्यामध्ये एक मोठी दरी आहे. आता ही दरी काय केलेली आहे? ही दरी अशासाठी केलेली आहे की नरकातून कोणी स्वर्गात जाऊ शकत नाही आणि स्वर्गातून कोणी नरकात जाऊ शकत नाही. तर प्रियानो,